नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्यासोबत पिल्लू आहे. पिल्लूला वाटलं मम्मीचे केस कसे दिसत आहेत, तिने माझे केस मागं केले. तर थंबनेलमध्ये दाखवल्याप्रमाणे आजचा दिवस कभी खुशी म्हणजे थोडी खुशी थोडा गम असा काही आहे. तर काय खुशी आणि काय गम आहे हे तुम्हाला समजेलच, त्याच्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पिल्लू हाय कर.
हॅलो.
तर पिल्लू आले पुण्यावरनं, तुम्हाला दाखवलं नाही मी ना अजून व्हिडिओमध्ये. तर पिल्लू आले, 2-3 दिवस झाले त्याला. तो पण व्हिडिओ मी केला आहे पण तो तुम्हाला दाखवला नाही. तर आता तुम्हाला सगळे व्हिडिओ येतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, मी आणि पिल्लू कुठे आलेली आहे. इथं माझ्या बाकीच्या बहिणी पण आलेल्या आहेत. हे बघा, मी माझ्या माहेरी आलेली आहे. माझ्या भावाचा माहेर आहे. माझे वडील खूप रडताय. मी कसं काय तुम्हाला शूटिंग दाखवू तुम्हीच सांगा. माझ्यामध्ये एवढी हिंमत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला माझं माहेर दाखवत नाही. तुम्ही मला कालच कमेंट केली की ताई तुम्ही तुमचं तर इथे आल्यानंतर खूप रडारडी असते आणि खूप दुःखी वातावरण असतं, त्यामुळे मला माहेरची शूटिंग दाखवणं मला शक्य होत नाही, म्हणून मी माहेरचं दाखवत नाही. मी येते माहेरी आणि माझे मिस्टर पण खूप स्ट्रिक्ट फॉरवर्ड आहे, पण त्यांच्या एवढा दुःखाचा डोंगर कोसळायला आपण शूटिंग घ्यायची का, त्यामुळे मी तुम्हाला माझं माहेरचं कधीच दाखवत नाही. तर मी आणि पिल्लू माझ्या भावाच्या महिन्यासाठी आलेलो आहे. याचं खूप दुःख वाटतं आम्हाला का मी माझ्या भावाच्या महिन्याला जेवायला यावं लागतं, पण त्याला काहीच मिळत नाही आहे. तर आम्ही प्रत्येक महिन्याला सगळ्या बहिणी जातो आणि गेल्यानंतर माझ्या आईवडिलांना आम्हाला सगळ्या बहिणींना बघून खूप खूप रडायला येतं. आम्हाला सगळ्यांना आमच्या भाऊची खूप आठवण येते, पण थोड्या वेळ रडारडी झाल्यानंतर आम्ही आईवडिलांना शांत करतो आणि मुद्दामच इकडच्या तिकडच्या गप्पा मारायला सुरुवात करतो, जेणेकरून वातावरणात बदल व्हावा. आम्ही सगळ्यांनी इकडच्या तिकडचा विषय काढला. त्यांनी श्रुतीशी भरपूर गप्पा मारल्या. तिची मावशी होती, तिच्या मावशीने पण तिच्या ऑफिसबद्दलचं, परत जी गुड न्यूज असणार आहे त्याबद्दलची तिची चौकशी केली, तिचं कौतुक केलं आणि इकडच्या तिकडच्या गप्पा केल्यानंतर मग आम्ही वरती थोड्या वेळाने जेवायला निघून गेलो. श्रुतीला म्हणजे तिच्या बाबांना श्रुतीचं खूप खूप कौतुक आहे, कारण ज्यावेळेस मी बँकेत होती त्यावेळेस ती आईबाबांच्या घरीच राहायची. मी त्यावेळेस माझ्या आईवडिलांच्या घरात राहत होती आणि नंतर मी इकडे शिवाजीनगरमध्ये फ्लॅट घेतला, तिकडे राहायला आली. त्यामुळे श्रुतीला लहानपणापासून आईबाबांचं जास्त लळा आहे. ही माझी 4 नंबरची बहीण आहे, लेक्चरर आहे ती, सुषमा नाव आहे तिचं. तर ती इतकेच दिवस आईवडिलांच्याच घरात राहत होती, पण आता 8-10 दिवसापूर्वीच तिने विजयनगरला रेंटनी फ्लॅट घेतला आणि तिकडे ती शिफ्ट झाली आहे. मी लवकरच तिच्या घरी जाईल, गेल्यानंतर तुम्हाला तिचं घर दाखवेल. तर श्रुती तिच्या बाबांशी गप्पा मारती आहे. खूप दुःख आहे, पण ते तसंच तोंडावर खोटं खोटं हसू आणून आमच्याशी गप्पा मारताय. त्यांच्या मनाची काय अवस्था असेल याचा तुम्ही विचार करू शकता.
आणि सुषमाच्या बाजूलाच माझी आई बसलेली आहे. आईची पण तब्येत खूप म्हणजे खूप जाम झालेली आहे. आता साहजिकच आहे ना, तिचा एवढा मोठा करता मुलगा गेला, ज्याच्यासाठी तिने एवढे नवस केले, एवढे म्हणजे लोकांचे टोमणे ऐकले, तो मुलगा ह्या जगात आज नाही आहे. त्यामुळं तिच्या पण मनाची काय अवस्था असेल याचा तुम्ही विचार करू शकता. त्याच्याचमुळे मी तुम्हाला माहेरी जाते, बोलते, बसते, पण मी कधी शूटिंग करत नाही. पण आज मला एका ताईंची कमेंट आली होती की माहेर दाखवत नाही, म्हणून आज मुद्दाम मी खूप धाडस करून शूटिंग केली आहे. तर इथे स्वयंपाक वगैरे झाला आणि मग मिलिंद भाऊच्या फोटो पुढे नैवेद्य ठेवला आहे. हे बघा. आणि वरती उपास करून ना जेवायला वाढून दिलं आहे, पण मी वरती नाही गेली शूट घ्यायला. तर माझ्या मोठ्या भाऊजाईने माझ्या वडिलांसाठी जेवण आणलं आहे, ते माझ्या वडिलांना जेवायला वाढते इथे. आणि इथे बाकीचे पण सर्व जेवण करताय. माझ्या बहिणी वगैरे जेवढे आलेले होते उपास करूचं जेवण झाल्यानंतर सगळे जेवायला बसले. माझी आई. किती भांडे घासते. तर इथं आम्ही सगळ्या बहिणी वगैरे आणि जेवढे पाहुणे आलेले होते तेवढे सगळे जेवायला बसले उपास करू जेवल्यानंतर. तर माझी लहानी भाऊजाई आणि तिला जोडी रोहिणी पण होती, वाढत होत्या. माझ्या भाऊजाईची आई ह्या बसलेल्या आहे आणि सुषमा आता जी मग खाली तुम्हाला भेटवलं ती, आणि माझी लहान बहीण शारदा आणि माझी मोठी बहीण तसेच तिची मुलगी आणि मी, तिकडे रोहिणी पण बसली. आम्ही सगळ्यांनी आता जेवणं वगैरे केली. तर इथे माझ्या लहान दोन्ही बहिणी बसल्या गप्पा मारत, इकडचं तिकडचं मुलाबाळांचं. आता माहेरी गेल्यावर काय आपण मुलाबाळांचंच बोलतो ना. आणि माझे वडील बघताय मुलींकडे. इथे माझी आई बसलेली आहे आणि ह्या मामी आहे.
आणला गावातून.
दे. आणि आता थोडं नॉर्मल वातावरण झालं आहे, आम्ही सर्व बसलोय गप्पा मारत.
काढतं नाही.
माझ्या दोन बहिणी आणि मामी आहे. तर जेवण वगैरे झालं. हे बघा, माझी भाऊजाई बसली आहे. आता काय वेळ आली त्याच्यावर, पण आता काय करेल बिचारी. आणि हे बघा, इकडे माझ्या भावाचा मुलगा आहे मिलिंद, मिलिंदचा वीर. वीर, काय करतोय भाऊ तू? खेळतोय. आता थोडे दिवस मजा आहे त्यांची, कारण शाळेला सुट्टी आहे. तर आता थोडा वेळ थांबलो आम्ही, गप्पा वगैरे केला. हे बघा, इथे रोहिणी पण बसली आहे आणि गिरूचं चाललंय मोबाईल बघायचं काम. गिरू, गिरू, काय करते तू?
तर गेरूला इथं करमत नाही, त्याच्यामुळं ती मोबाईल घेऊन बसली आहे. नाही तर ती एवढा मोबाईल नाही खेळत बरं का, पण आता इथं तिला वेगळ्या वेगळ्या वाटतं, त्याच्यामुळे मोबाईल खेळतीये.
देतच नाही आम्ही तिच्याकडं.
हे ना बघा, इकडं माझी लहान भाऊजाई बसली आहे. रोहिणी स्वातीला अंधारात बसली, तू दिसत नाही, काळी काळी दिसती. उजेडात आहे ना, लोक मला म्हणतील तुमची लहान भाऊजाई नाही काळी आहे.
काळीच आहे.
नाही गोरी बरं का माझी भाऊजाई, पण गोरी, पण अंधारात बसली होती. छान. हा, तर सकाळी इथे आली होती मी. शूटिंग कसं काय घेणार तुम्ही सांगा मला. इथे एवढं दुःखाचं वातावरण असतं माझा, म्हणजे आम्ही आनंदाने यायचो भावाच्या घरी, आपण कधी येतो, रक्षाबंधनला येतो, दिवाळीला येतो, आणि आता आम्हाला असं महिन्याला जेवायला यावं लागतं. याचं खरंच खूप खूप वाईट वाटतं आम्हाला. त्याच्यामुळं मी याचं माहेरचं शूट कधी दाखवत नाही. येते भाऊ भाऊजाईला, भावचारला, आईवडिलांना भेटती आणि माझ्या घरी चालली जाते. तर आलो होतो आम्ही, रोहिणी, मी, ते सर्व आलो होतो पिल्लू. तर जेवणं वगैरे झाले, गप्पा वगैरे झाल्या आणि मी निघाली आता माझ्या घरी. तर आम्ही आता माझ्या माहेरून म्हणजेच माझ्या आईवडिलांच्या घरून आलो आहे घरी. म्हणजे पिल्लू अगोदरच आलं, पिल्लूला जॉब होता ना. मग पिल्लूचं जेवण झाल्यावर पिल्लूला माझ्या लहान भावाने सागरने आणून सोडलं आणि नंतर आमचे जेवण वगैरे झाले, गप्पा वगैरे केल्या आणि मग मी आत्ता चालली घरी. आणि मग ही होती आमची गम. मी तुम्हाला आजच्या थंबनेलमध्येच सांगितलं आहे, थोडी खुशी थोडी गम. तर ही दुःखाची बातमी होती, पण सुखही आपल्याला आणि दुःखही आपल्याला. आता कितीही जरी दुःख असले तरी मुलांच्या आनंदामध्ये आपल्याला सहभागी व्हावंच लागतं. तर तुम्ही माझे जर दररोज व्हिडिओ बघत असाल तर कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे का हे आमचं पिल्लू म्हणजे माझी मुलगी आहे ही श्रुती. जे ही नवीन आहे माझ्या चॅनलवर त्यांच्या माहितीसाठी मी सांगते. जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना तर माहितीच आहे. तर कालीला 4 वर्ष पूर्ण झाले एक्सेंचर कंपनी जॉईन करून. कालचा तो मी व्हिडिओ टाकलेला पण आहे. आणि आनंदाची बातमी आता तुम्हाला श्रुती सांगते. सांग पिल्लू.
<laughs> आनंदाची बातमी अशी की काल रात्री आम्ही जेव्हा जेवण केलं, जेवण म्हणजे मी वांग्याची भाजी केली, त्याची मी रेसिपी पण केली. मम्मी ती टाकली का गं?
तिने टाकली अजून.
तर ती भाजी पण खूप सुंदर झाली होती. ती रेसिपी आम्ही लवकरच शेअर करू. तर भाजी वगैरे केली, स्वयंपाक केला, जेवण झाल्यानंतर सगळं आवरलं. तर मी जाऊन माझं लॅपटॉप बंदच करत होती, तर माझी जी मॅनेजर आहे श्वेता, तिचा मला पिंग आला होता. पिंग म्हणजे मेसेज आला होता, हाय श्रुती.
मेसेज. आता यांच्या म्हणजे इंजिनिअरिंग लँग्वेजमध्ये पिंग म्हणतात.
इंजिनिअरिंग नाही, कॉर्पोरेट लँग्वेजमध्ये त्याला पिंग म्हणतात, कॉर्पोरेट लाईफ ज्याला आपण म्हणतो.
ओके.
तर तिचा मला पिंग आला होता, हाय श्रुती. मग मी तिला रिप्लाय केला, हाय श्वेता. मग ती बोलली की can we have call for 5 minutes. मग तिने मला कॉल केला. तर तिने कॉलमध्ये मला सांगितलं की सध्या मार्केट खूप डाऊन आहे आणि सध्या प्रमोशन पण काही देत नाही आहे. जे ASC म्हणजे जे न्यू न्यू जॉईनर्स आहे त्यांना पण काही प्रमोशन देत नाही. डिफॉल्ट प्रमोशन असं ते प्रमोशन यावर्षी कॅन्सल केलेलं आहे.
खूप कमी लोकांना ते प्रमोशन देत आहे, लेवल वाईज पण एक दोनच प्रमोशन देत आहे प्रोजेक्टमध्ये, असं तिने खूप आधी मला घाबरून दिलं.
म्हणजे असं बोलल्यावर आता पिलूला म्हणजे असं वाटलं की आता श्वेता काय बोलणार आहे. तिने
म्हणजे मला असं वाटलं की नंतर ती बोलेल की ह्या सायकलमध्ये आम्ही तुला कन्सिडर नाही करत, तर नेक्स्ट सायकलमध्ये तुझं प्रमोशन होईल, असं मला खूप तिने घाबरून दिलं पहिले. पण नंतर ती असं बोलली की but finally I secure promotion for you आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हणजे तिने सांगितलं की तुझं प्रमोशन झालं आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स. तर ते मला खूप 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 जास्त छान वाटलं. <laughs> तर मग तिने कॉंग्रॅच्युलेशन केलं. तिने सांगितलं की तुला जी हाईक भेटली ती म्हणजे खूप जास्त पर्सेंटेजमध्ये भेटली हाईक, बाकीच्या लोकांना एवढी हाईक नाही भेटलेली आहे.
थोडं शांततेने सांग ना पिल्लू, पिल्लू खूप काहीच सांग पिल्लू, शांततेने सांग. हां.
हां, तर तिने सांगितलं की हाईक पण तुला चांगल्या पर्सेंटेजमध्ये भेटली आहे. तर मग असं तसं बोलणं झालं, म्हटलं thanks thanks thank you Shweta, thank you so much. मग तिने लगेच ग्रुपमध्ये मेसेज केला, congratulations Shruti for promotion and 4 years at Accenture वगैरे.
ये.
सगळ्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशन्स केलं ग्रुपवरती. नंतर मी लगेच घाईघाईत, रात्रीचे 11 वाजले होते, मी लगेच घाईघाईत खाली आली. मम्मी पप्पा तर झोपले होते, त्यांना उठून दिलं, पप्पा मम्मी मम्मी माझं प्रमोशन झालं. <laughs> ते पण खूप खुश झाले, पप्पांच्या डोळ्यामध्ये तर आनंदाश्रू झाले होते. <laughs> नंतर मी वरती दादा वहिनी होते, त्यांना पण सांगितलं की माझं प्रमोशन झालं, त्यांना पण खूप छान वाटलं. म्हणजे आणि सगळ्यात मेन हे जेव्हा गुड न्यूज आली तेव्हा मी घरी होते, त्याच्यामुळे मी सगळ्यांसोबत हॅपीनेस शेअर करू शकली. मला पण ते खूप छान वाटलं आणि सगळ्यांसोबत असल्यामुळे तो आनंद माझा द्विगुणित झाला. नाहीतर मी पुण्याला असते तर मी फक्त कॉल करून सांगितलं असतं की माझं प्रमोशन झालं, तर मग मला एवढं काही छान नसतं वाटलं. तर असं ही होती आमच्यासाठी छोटीशी गुड न्यूज, जरी ती छोटीशी होती पण ती माझ्यासाठी खूप होती.
छोटीशी पण ती आमच्यासाठी खूप मोठी, कारण मुलांचं जर छान झालं तर आईवडिलांना तर नक्कीच छान वाटतं ना. आता आज मला तसं खूप वाईट वाटत होतं, कारण भावाच्या महिन्याला मी जेवायला गेली. आपण आईवडिलांच्या घरी केव्हा जातो? रक्षाबंधनाला जातो, दिवाळीला जातो, आईवडिलांना भेटायला जातो. आणि याचं खरंच खूप वाईट वाटतं का आम्हाला आमच्या आईवडिलांच्या घरी भावाच्या महिन्यासाठी जेवायला जावं लागतं. म्हणून मी आईवडिलांचं घरातलं शूट नाही दाखवत. मला कालच एका ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही माहेरचं दाखवत नाही, तर माहेरी सध्या खूप दुःखाचं वातावरण आहे. पण नेमकं म्हणजे कालच मला अशी कमेंट आली आणि आजच माहेरी जायचं होतं, तर म्हणून मी मुद्दाम व्हिडिओ केला तिथला, नाही तर मी व्हिडिओ महिन्याला नाही करत. म्हणजे मला तरी बघायला मला तरी ते बरं नाही वाटत. तिथे भाऊजाईला खूप रडू येतं, आईवडिलांना माझ्या खूप रडू येतं. माझे वडील पण गेल्या, म्हणजे आता आम्ही गेलो ज्यावेळेस त्यावेळेस माझे वडील खूप खूप रडले. ते खूप रडत असतं आणि आपण शूट कसं करायचं तुम्ही मला सांगा. मला माझ्या बुद्धीला तरी ते नाही पटत, म्हणून मी माहेरचं शूट नाही दाखवत. म्हणून मी आजच्या थंबनेलच मुद्दाम असं दिलं आहे की थोडी खुशी थोडा गम. तर थोडं खुशी याची की माझ्या पिलूला 4 वर्ष ॲक्सेंचरमध्ये झाले आणि तिच्या आणि
आणि सिनियर पोझिशन भेटली. आणि हां, सांगायचं राहिलं, पहिले मी ॲनालिस्ट होती, म्हणजे ॲक्सेंचरमध्ये आल्यापासून माझं हे दुसरं प्रमोशन आहे. पहिलं प्रमोशन म्हणजे पहिली माझी असोसिएट, पहिली असोसिएट होती मी जेव्हा जॉईन केलं.
नाही, पहिलं असोसिएट इंजिनियर होती.
नंतर प्रमोशन झालं तेव्हा मी ॲनालिस्ट झाली.
हां.
नंतर जेव्हा आता काल प्रमोशन झालं तेव्हा सिनियर ॲनालिस्ट झाली. आणि फायनली जे सगळ्यांचं स्वप्न असतं सिनियर पोझिशनला जायचं, ते माझं स्वप्न होतं ते पूर्ण झालं.
तर हा आनंदाचा क्षण तुमच्यासोबत पण शेअर करावा असं वाटला, म्हणून मी मुद्दाम तुमच्यासोबत शेअर केला. तर असा आमचा थोडी खुशी थोडा गम असा आजचा हा व्हिडिओ होता. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, पिल्लू आम्हाला प्रमोशन झाल्याचं पार्टी देणार देणार आहे ना?
देईन ना, देईन ना.
तर पिल्लू पार्टी तर पिल्लू पार्टी पण देणार आहे.
तुम्हाला नाही मग कोणाला देऊ?
तर पिल्लू पार्टी देईल ना, तो पण आम्ही तुमच्याबरोबर व्हिडिओ शेवट शेअर करू, तेव्हा तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच एकदा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब
नक्की करा.
Bye bye.
Bye.